सगळ्यात आपल्या ज्येष्ठ थोडक्यात म्हटलं तरी चालेल, अनुभवानं सगळ्याच गोष्टीनं मोठे आहेत हं. आणि यांच्या मार्गदर्शनाखाली ॲक्च्युली चालतंय हे सगळं. यांचं तर आहेच, हे तर करतच टेक्निकली, पण यांचं महत्त्वाचं की काय कधी केलं पाहिजे आणि खरंच आपण जे आपले जे मार्गदर्शक देतात माहिती बरं का, वापरा बायो ऑर्गॅनिकचे, तर हे खरंच योग्य आहे का, तर यांनी त्या गोष्टीला दुजोरा दिला वेळोवेळी, म्हणून हे सगळं घडलं. बरोबर आहे ना? म्हणजे त्यांना ते योग्य वाटलं ना मार्गदर्शन आणि त्यांनी त्याला हुंकारा भरला म्हणून हे सगळं दिसतंय.
हो.
ते महत्वाचं म्हणजे यांचे लहान बंधू साहेब, तुमचं नाव सांगा जरा.
गोपाल पुंडलिक तायडे.
हा, यांची जास्त धडपड असते प्रत्येक गोष्टीमध्ये 2 नंबरला. आणि लांबून आपल्याकडे आता आम्ही जे आपले जे सहकारी आहेत सर्व तर इथे आहेत, तर इथून करमाळ्याहून आपले जे रामेश्वर घोगरे साहेब आहेत हे पण इथे आहेत. त्याच्यानंतर साळुंके साहेब आहेत सोबत बरं का, खास हे बघण्यासाठी की खरंच काय असतं, टेक्नॉलॉजी काय काम करते, शिवाय मार्गदर्शन काय काम करतं आणि.